मित्रांनो, अशी मेहनत, काय मेहनत आहे बघा पोरांची दही हंडीसाठी. आला. हा फार्म हाऊस एक नंबर होता. या फार्म हाऊस मध्ये किती आठवणी आहेत आपल्या. ई ई नको. मित्रांनो, दहीहंडीची तर तयारी आपली जोरदार आहे, कारण एक दिवस आधीपासून आपण दहीहंडीची तयारी करायला घेतलेली आहे. कारण उद्या आपल्याला सकाळी गावात पण गोविंदाला जायचं आहे, नंतर आपल्याला दुपार संध्याकाळी काही टाईम भेटणार नाही. कारण आज जो म्हणजे हार्डवर्क आहे ते दिवसाचा हार्डवर्क आज आपण दिवसात करूया, कारण रात्रीचा आपल्याला परत तिथं ट्रॉफीज वगैरे आणायला जायचं आहे, परत टी शर्ट्स वगैरे चांगले आहेत त्या पण आणायला जायचं आहे. मच गया शोर देखो करण्यात येईल आता स्टेजवरती, उद्या याचा सत्कार करण्यात येईल. ए ए ए ए खास ए भैये लोक मागवलं नाही, काही कामाचं नाही, हे फक्त चॅटिंगसाठी आलेले आहेत भैये लोक. हे. ए भैया चल ये. या अंग धुलास का नाही भैया? काथोरीच वाटतस रे.
अक्का सगळं मीठ सांगते, सगळं जाम आज सगळं पॅक करू डायरेक्ट. रास रास आहे. मग याला काय म्हणतं महिना होते याला कुठं मारू र हा तुला नको.
आणि आमचे अध्यक्ष तुषार सुधीर म्हात्रे यांचं आगमन झालेलं आहे आपल्या.
ए दोन बॅनर होता ना कोणतरी मग.
आमच्या ग्रुपचे सरचिटणीस विक्की जयवंत गावंड यांचा आज भरपूर योगदान आहे आपल्या कार्यक्रमासाठी. तसेच रोशन रमाकांत म्हात्रेंचं काही योगदान आहे, पण थोडा थोडा बरोबर आहे. आणि अध्यक्षच आपला स्वतः लेट आलेला आहे, त्याच्यामुळे काय बोलणार आता. प्रत्येक अध्यक्षाचा असाच असतोय.
आता थोडा बाहेर टाकू.
खरोखर जेवण काय नेवाच्या लायकीचाच नाही तू कलंक. अरे ए तया ना ये, अरे ये ये साईडला मारायचं हाय. आणि इथं फुकटची धावपळ. हे साईडला ये लवड्या, हे साईडला जा. हा इकडं, हा इकडं पिल्लर पासून हो. हे स्माईल पण आज भाईचे भरपूर आहे रे. काय रे अध्यक्षांचा काय आज काय अ? अध्यक्षांचा काही कामच नाही इथं आज.
राजपाला नेणार आहे राजपाला.
हे नेशील जावाचा उरणला मग चला जाऊ टी शर्ट बघायला.
ए सलामी दे.
हं? खजिनदार प्रेम माता.
त्याचा बापा आहे. अरे त्याचा बापा आहे.
चिटणीस आणि सर चिटणीस पण आपले आहेत. हो आकर्ष भाई आतमध्ये राहा, उद्या येवायचं आहे.
ए ए, सलामी सलामी दे, सलामी दे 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 दे.
सलामी देस.
मग उद्या पैसे आहे इथे.
ए उद्या उद्या भेटला सलामीला 500 रुपये आहे.
हे आहे आपलं ते ड्रॉइंगचं बॉक्स.
हा ड्रॉइंग बॉक्स आणि 500 रुपये आहेत.
मग बोललो तिकडे लोक
बँक बोलशी दे सलामी देस, देस पटकन.
दे दे सलामी दे. दे सलामी.
ती नाही अशी ए हिरा बेटे, हिरा बेटे देस, हिरा बेटेवाली देस. हे आणि अध्यक्ष आपले तुषार सुधीर म्हात्रे अध्यक्ष हे आज बहुतेक चढणार आहेत वरती. अध्यक्ष ए हा कमरेला बांध, कमरेला. सावकाश जरा. आणि मित्रांनो आपला आता तयारी तर जोरदार चालू आहे आपली, कारण भर पावसात पोरं कामं करतात, तो मोठा आपल्यासाठी क्षण आहे. ये अरे ये जा, जय चहा बी ठेवायला सांग जा. आणि भर पावसात बॅनर लावायचे काम, कारण आज आमचा अध्यक्ष पण आम्हाला भेटलेला आहे.
ए सावकाश र बाई, पत्रा लागला नाही पाहिजे बाई बॅनरला. ए गंड्या बाजूला हो. जाऊ दे, हा सरकव. तो मित्रांनो, आमची तयारी तर जोरदार आहे आणि आमचे उपाध्यक्ष पण थोडे आज फुल कामात सपोर्ट करतात. आणि आज आमचा आता बॅनर तर लागणार आहे फुल हा कडक. येऊ दे इकडं. हॅलो हॅलो सोर जयूचेच मार नाही तर आवाज काठी कडक. सेंटर घे सेंटर. कडक. लेवर आली, लेवर आली. नाही तुम्ही यांची येऊच होतं माझ्या हे बाबा, हे यो अध्यक्ष खरं खरं अध्यक्ष पाहिजे तर असा.
म्हणजे कोणत्या दगड टाकून लागायला दही हंडीवाल्याने आम्हाला
हा. आपली तयारी तर झाली, जवळजवळ तयारी झालेली आहे आपली. आता काठ्या वगैरे बांधून झाल्यात आपल्या आणि इथं आपल्याला आता फक्त ही काठी उभी करायची आहे. आणि जवळजवळ आपली 7 थरांचा गोविंदा आहे यावर्षी. बघू किती लोक आता गाव मर्यादित आहे. आणि बॅनर
अद्रक मारके आहे, अद्रक काय का अद्रक मारके आहे.
बापू, तुला हे पहिला.
आज नको ना मग.
दूध पाहिजे होता हो, वेलची बिलची मस्त.
ए, पोराच्या दिवस असते आज.
दादाचा फोन.
हलकट सगळ्या उपवासाचा कसला पितळ.
दुधाचा.
ए, बापू घे.
चिकनची मार आता, चिकनची आण मग चिकन. बाहेर लावा लागेल.
एक
ओय.
म्हणजे तुलाच बघ कशी चिखलान बोलव तुमच्या. नाही होतलो नाही तर काला. पहिला तो तीच देते. पाणी भरतो. ए, भिजतस का काय? तू पहिला भिजू नको.
काय? अने यो यो बाहेर यो यो. उद्या टी शर्ट फारीन. ए या काय? अरे.
ए पिशवी काढू नको. ए, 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 ए. काय तू हे काय? ए जयराम, आवरी मेहनत वाया जाईल. थांब, पिशव्या येऊ दे. ए बाय, थांब बाय.
ए मोबाईल आहे इथं. ए घरून ए मोबाईल त्याच्यावर.
ए, ए जयराम. बाय गेला तो. तो लांगीला गेला. हे फारला बाय तुझा तो रेनकोट फारला. चला.
बोल आता.
हा, इकडे गेलाय, तोललाय. त्यांगा चिन आता. हॅलो हॅलो जरासा, अरे चिन्ह चिंता येईल. जवरा हलवशील तेवढा अजून चिंता येईल, समजलंस का?
रे पिल का?
याला डायरेक्ट बदामाला एक कशी सरळ मारू हांड्यासारखी.
हा?
गाईज, खूप मेहनत घेतली आज तुषारनी पण आणि तसेच आपल्या सगळ्याच मित्रांनी मेहनत घेतली, कारण मेहनतीशिवाय काहीच नाही.
आणि असे सर्व ही मानसिक सर्व आहे, मानसिक आहे.
स्पेशली प्रेमकांतने पण आज मेहनत घेतली, तसेच आदेश आणि प्रेम, जयेशने थोडी.
आम्ही तरी पण सांगू शकतो आमच्या गोविंदा पथकाला या ओव्हरसाठी वर्ष 2000 रुपये दिलेले आहेत.
हा हा हा, 2000ची देणगी.
हा,
अरे वा, त्याचा सत्कार करण्यात येईल उद्या शाल आणि श्रीफल देऊन.
सत्कार नाही तर करू फुल आणि फुलाची गेला ना.
मित्रांनो, इथं वास. हा?
<laughs> कॉपी कॉपी उद्याची तयारी. ए नको, मोबाईल आहे, मोबाईल आहे. काहीच बॅनर. ए अरे तो.
हा फार्म हाऊस एक नंबर होता. या फार्म हाऊस मध्ये किती आठवणी आहेत आपल्या. मग. कार सगळ्या कार, सगळ्या कार.
फारू नको फक्त तिला, फारू नको.
शिर लोटा सगळी.
आल्या रस्ते खुला पण पडला.
नाही, अंगशी टच कर, इकडे खेचूया. हा.
हा, म्हणजे घरात जाऊन वर बसवायचं ते.
नुसती ठेवत भीक मागे ते.
अरे लूजच आहे, लूज आहे ती, पारावरती आहे, लूज आहे.
अरे असेल असेल ते पाराव आहे. ते लूज करू ना पारावरची.
चाफला असेल.
हा, जास्त कर.
रशीशी खेच.
बाबा, मी काम करतो ऐक माझा, आपण पाराशी लूज कर. पाराशी लूज करायला लागेल.
पारा लूज नाही केला,
स्विमिंग पूल होणार आहे.
लोट ए नको आहे, टाकला फुटाचा.
अरे वरती जाईल ती.
गुलाल टाका पाहिजे उद्या, गुलाल टाका पाण्यात. गुलाल फुला टाका, गुलाल फुला.
काय आला?
काल्याने हे तुषार काल्याने दाखव.
ए, धरण ठेवलं काय आलं?
अरे ठेव घरात.
हे पुन्हा पाऊस येते बघा.
हातला भले करे.
चोंबरा आहे, चोंबरा पारलाय. चाव चोंबरा इथं बघ, चाव चोंबरा. हे बघ.
जेवलो नाही, जेवलो. थांब लावड्या.
हे तो बघ, बघ.
अरे जेवलो नाही.
हा, या या या. आद्या. काय रे?
काय याच्या पण रोशन, तुम्ही सांगायला पाहिजे होता आई झवाड्या जवान.
रमेश, उतरवा ना.
बरोबर तसाच येईल तो. अजून रशीला अशी म्हण.
नाही नाही, याला वलन मार, नाही तर टाईट पाहिजे असला तर.
मी त्याला ना त्याला असं
याला चांगला वलन मार आता.
हा, खांदीवर घे भाई, असं नाही भाई, काम करायला पाहिजे.
अरे त्याला नाही मी
दाखव आपले 1 किलो दही दाखव.
ठीक आहे, चल.
हे पाव किलो वेगळी दे मला.
काय की म्हणजे आज
टाक पमेला, टाक ग्रुपला टाक वरती उचलून. सो मित्रांनो, ही आमची श्रीकृष्णाची मूर्ती घेतली आता खास जो कोण दही हंडी फोडेल त्याच्यासाठी. एक नंबर अशी मूर्ती आहे.
पिक्चर बाकी.